अनिल भाऊ, आपण प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय नेमके मुद्दे घेऊन आपण या चुनावी मैदानात उतरले आहात?
मुद्दे सर आपल्याला आहे का जे गोरगरिबाचे आहे त्याला आपल्याला घरकुल द्यायचे आहे. वरून सनीने त्याला पट्टे वाटप नाही केले आहे, पंधरा वर्ष झाले आहे, गरीब लोक बोंबलून राहिले आहे. फक्त का करतात, इलेक्शन आलं फंडा देऊन देतात, यायले पैशाचे पैसे देऊन देतात आणि ते खुश राहतात. पण माझं म्हणणं असं आहे की गोरगरिबाला पट्टे वाटप, घरकुल, त्याच्या नळाच्या सुविधा, रोड हे सगळं त्याला देण्यात यावं.
प्रभाग आपल्या प्रभागाचा सर्वे केले असता तिथे खूप लहान रस्ते, ओपन नाले अशा खूप अव्यवस्था आम्हाला दिस पाहण्यात आलं. त्यावर आपलं काय नियोजन असेल?
सर, पहिली गोष्ट हे आहे की नाल्याच्या ओपन आहे त्याच्यामुळे कसं आहे सर, मच्छर येतात, सांडपाणी असल्यामुळे त्याच्यावर कशी कचरा घाण राहते. तर हे आम्ही त्याच्यावरचे जे उपाय आहे तर तो खोली क म्हणजे नाले साफ करून त्याच्यावर का नाही ते नाल्याचे ते कवर आहे हे झाकून ते आणि रोड साफसुथरा ठेवून त्याच्यावर डांबरीकरणाचा विचार आम्ही करू सर.
नेमकी गोष्ट म्हटलं म्हणजे इथे पाहण्यात आलं की मोठे उद्यान नाही, तहसील असून सुद्धा मोठे उद्यान नाही, वाचनालय नाही. जे यंग मुलं आहेत त्यांना M P S C U P S C करणारे जे मुलं आहेत, उच्च शिक्षण घेणारे जे मुलं आहेत त्यांना स्पेसिफिक वाचनालय वगैरे इथे नाही. प्रौढांसाठी बसायला किंवा वाचनालय किंवा त्यांच्यासाठी अशी उत्तम व्यवस्था इथे पाहण्यात येत नाही. यावर आपलं काय म्हणणं आहे किंवा काय पाऊल असेल?
सर, आम्ही वार्डाच्या पहिले सर्वे करू, त्याच्यामध्ये अगर सरकारी जागा जिथं आपल्याला भेटत आहे त्या जागावर आम्ही प्रयत्न करू की तिथं वाचनालय मुलांसाठी छोटीशी जागा खेळासाठी, तर आम्ही प्रयत्न करू. आमचे जे नेते आहे केदार साहेब, आपले खासदार साहेब, राजेंद्र साहेब, आम्ही याला विचारू आणि ते करू.
प्रश्न येतो महिलांचा. आपल्या प्रभागात महिला वर्ग आहे त्यांच्यासाठी भाजप सत्ताधारी पक्ष आपल्याला म्हणतं की आम्ही पंधराशे रुपये लाडकी बहीण योजना म्हणून आम्ही देत आहोत. तर विरोधकांचं याच्यावर खूप वेगवेगळे विधान आहेत, पण नेमकं आपलं इथे काय म्हणणं आहे, काय महिला सशक्तीकरण आणि महिला रोजगारांसाठी आपलं मत आहे?
सर, मत एक आहे की त्यांना जे पंधराशे रुपये मिळत आहे ते सरकारने आपल्या सत्तेमध्ये यासाठी त्याने ते आपला तो प्लॅन केला आहे. आणि त्याच्या पंधराशे रुपयामुळे जे गोरगरीब आहे, जसे श्रावणवाले झाले, आपले राजीव गांधी तो निराधारवाले, पण सर त्याला पैसे नाही मिळत आहे. याच्या कारणामुळे ते ते बिचारे घरी बसून आहे, आठ आठ महिने त्याला पैसे नाही मिळत आहे. पण हे श्रावण बाळ आपला का लाडकी बहीण आहे, याला पैसे देऊन राहिले. पण सर मी म्हणत आहे माझ्या ह्याच्यावर त्याला पण पैसे पंधराशे द्या, पण श्रावण बाळ याला पण पैसे देण्यात यावे.
आपल्या प्रभागाच्या मतदार बंधूंना, बंधू आणि भगिनींना काय एक मोलाचा संदेश आपण देऊ इच्छिता?
येणाऱ्या इलेक्शनमध्ये नगरपंचायत असो की कोणती बी इलेक्शन आहे, पैसे न घेता माणूस पाहून जो माणूस, जो व्यक्ती, जो नगरसेवक असो, नगर अध्यक्ष असो, जो तडफडीनं काम करत आहे त्याच्याकडं बघून दे वोटिंग करा. आणि एक आपला असा मुद्दा आहे सर, का पैशाकडं नको जा, कोणाकडं नको जा, जो व्यक्ती धडपड करत आहो, येणारा प येणारा पा पंचवार्षिक असो कोणताही असो, पण माणूस पाहून काम करा, माझी एवढी इच्छा आहे. मी वार्ड नंबर चारमधल्या सगळ्या नागरिकांना एक विनंती करत आहे, येणाऱ्या दोन तारखेला माझे अध्यक्ष अनिताताई भट आणि मी वार्ड नंबरचे अनिल रमेश मेश्राम यांच्या पंजा ह्या चिन्हाला बहुमताने विजय करावा. आणि दोन नंबर दोन नंबरवर अनिताई भट आहे आणि चार नंबर अनिल रमेश मेश्राम हे जे बटन आहे हे बटन दाबून बहुमताने विजय करावा. आणि जे येणारे जे काम आहे, जे वार्ड नंबर चारमध्ये आम्ही विजय असो का अध्यक्ष मॅडम झाल्या तर आमचे जे नेते आहेत त्याच्याकडून आम्ही फंड आणून आम्ही हे कार्याला संपूर्ण पूर्ण करू आणि प्रयत्न करू.